आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
तीनशे पंचावन्न रुपये, साठ रुपये, तीनशे एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, तीनशे पासष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, तीनशे बहात्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, तीनशे पंच्याहत्तर रुपये. पठाण कुठे आहेत पठाण? रुपये, तीनशे ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये,
ब्याऐंशी कर,
ब्याऐंशी रुपये, त्र्याऐंशी रुपये, तीनशे चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी रुपये,
चौऱ्याऐंशी, त्र्याऐंशी कर,
तीनशे शहाऐंशी, सत्याऐंशी रुपये, तीनशे अठ्ठ्याऐंशी रुपये, तीनशे नव्वद रुपये,
किती करू?
तीनशे एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, तीनशे पंच्याण्णव रुपये, चारशे रुपये, चारशे एक रुपये, चारशे
चारशे कर शेट कर शेट.
कर पप्पाला मान, पप्पा मान.
एक रुपये, एक दोन, चारशे पाच रुपये, चारशे पाच रुपये, एक दोन, मांडू.
बोला ना शेठ, माझ्याकडनं दोन का
पाच रुपये, सहा रुपये, सात रुपये, आठ रुपये, नऊ रुपये, चारशे दहा रुपये, चारशे अकरा रुपये, चारशे अकरा रुपये, शंभर, एकशे ऐंशी, दोनशे, दोनशे, तीनशे रुपये, तीनशे दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीनशे तीस, एकतीस, बत्तीस, पस्तीस, तीनशे पस्तीस, चाळीस रुपये, तीनशे चाळीस रुपये. आज थांबा बरं. तीनशे पन्नास, पंचावन्न रुपये, अठ्ठावन्न रुपये, साठ रुपये, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट, अडुसष्ट, सत्तर, एकाहत्तर रुपये, तीनशे एकाहत्तर रुपये कर के मार्के. दोनशे, तीनशे, तीनशे पन्नास, साठ, सत्तर, तीनशे ऐंशी, नव्वद, चारशे रुपये, चारशे एक रुपये, पाच रुपये, दहा, अकरा, बारा, पंधरा रुपये, चारशे पंधरा रुपये, सोळा रुपये, चारशे अठरा रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, चारशे पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, चारशे चाळीस रुपये, पंचेचाळीस, पन्नास रुपये, चारशे एकावन्न रुपये, चारशे एकावन्न रुपये, डबल एन व्ही.
दोनशे तीनशे रुपये, तीनशे दहा वीस तीस पन्नास थोडं तीनशे साठ बासष्ट पासष्ट अडुसष्ट सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर रुपये, तीनशे पंच्याहत्तर रुपये, अठ्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी रुपये, तीनशे पंच्याऐंशी रुपये, अठ्ठ्याऐंशी नव्वद रुपये, तीनशे नव्वद एक्क्याण्णव रुपये, तीनशे एक्क्याण्णव रुपये, दोनशे तीनशे तीनशे पन्नास रुपये, बरोबर तीनशे पन्नास रुपये, साठ रुपये, तीनशे साठ सत्तर ऐंशी रुपये, तीनशे ऐंशी एक्क्याऐंशी रुपये, तीनशे ब्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, नव्वद एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव चारशे रुपये, चारशे एक रुपये, चारशे अकरा रुपये, चारशे पंधरा रुपये, चारशे वीस एकवीस रुपये, चारशे पंचवीस रुपये, चारशे तीस रुपये, चारशे तीस रुपये कर तीनशे रुपये, तीनशे दहा रुपये, वीस रुपये, तीनशे चारशे रुपये, चारशे दहा रुपये, अकरा पंधरा पन्नास, चारशे एकावन्न, डबल एन व्ही शंभर एकशे ऐंशी नव्वद दोनशे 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 पन्नास साठ तीनशे दहा वीस पन्नास तीनशे साठ बासष्ट बासष्ट अडुसष्ट सत्तर रुपये, तीनशे एकाहत्तर रुपये, तीनशे पंच्याहत्तर रुपये, तीनशे शहात्तर ऐंशी रुपये, तीनशे ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये, तर केवी चारशे रुपये, पंचावन्न रुपये, चारशे साठ रुपये, चारशे एकसष्ट रुपये मान डबल एन व्ही तीनशे रुपये, तीनशे पन्नास रुपये, साठ बासष्ट रुपये, पासष्ट अडुसष्ट रुपये, सत्तर बहात्तर रुपये, तीनशे ऐंशी रुपये, तीनशे पंच्याऐंशी रुपये, तीनशे पंच्याऐंशी रुपये, तीनशे शहाऐंशी नव्वद रुपये, केवी शंभर तीनशे तीनशे बारदान भरा, तीनशे पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर ऐंशी रुपये, नव्वद रुपये, चारशे रुपये प्लास्टिक डबल एन व्ही के ओ व्ही
नव्वद चारशे अकरा साठ साठ पासष्ट सत्तर ऐंशी पंच्याऐंशी सत्तर नव्वद सत्तर नव्वद चारशे बस बस
चारशे दहा रुपये, अकरा रुपये, चारशे एकावन्न रुपये, डबल एन व्ही तीनशे पन्नास रुपये, तीनशे पन्नास रुपये, साठ रुपये वन फोडा, तीनशे साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट पासष्ट अडुसष्ट सत्तर बहात्तर त्र्याहत्तर पंच्याहत्तर तीनशे शहात्तर ऐंशी एक्क्याऐंशी पंच्याऐंशी तीनशे पंच्याऐंशी कर केवी रुपये, पंचावन्न रुपये, तीनशे साठ बासष्ट बासष्ट अडुसष्ट तीनशे सत्तर बहात्तर तीनशे पंच्याहत्तर हे मार्क शंभर एकशे ऐंशी दोनशे दोनशे तीनशे तीनशे पन्नास पंचावन्न साठ पासष्ट पासष्ट सत्तर बहात्तर पंच्याहत्तर ऐंशी तीनशे ऐंशी पंच्याऐंशी नव्वद तीनशे नव्वद चारशे चारशे रुपये कर.
एकावन्न
शंभर, एकशे ऐंशी, दोनशे, दोनशे, तीनशे रुपये, तीनशे रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीनशे पन्नास रुपये, तीनशे साठ रुपये, तीनशे पासष्ट रुपये, तीनशे सत्तर रुपये, तीनशे सत्तर रुपये कर के मार्क. दोनशे, तीनशे, तीनशे पन्नास, पंचावन्न, साठ, बासष्ट, पासष्ट, अडुसष्ट, सत्तर, तीनशे पंच्याहत्तर, तीनशे पंच्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी रुपये, तीनशे पंच्याऐंशी रुपये, तीनशे पंच्याऐंशी रुपये, अठ्ठ्याऐंशी रुपये, नव्वद रुपये बोलायचं, तीनशे नव्वद रुपये, एक्क्याण्णव, ब्याण्णव रुपये, तीनशे ब्याण्णव रुपये मान.
हा ये मग गोल्टाचे त्याला काय आता?